खोपोली युथ फेस्टिवलमध्ये तरुणाई थिरकली रॅम्प वॉकवर. तनिष्का भोसलेने मिळवला मिस खोपोलीचा क्राऊन, तर अक्षय गावंडे ठरला मिस्टर खोपोली. हेल्पिंग हँड संस्थेतर्फे खोपोलीत गेल्या 20 वर्षापासून खोपोली युथ फेस्टिवल आयोजित केला जात आहे. या फेस्टिवलचे मुख्य आकर्षण असते ते फॅशन शो आणि या फॅशन शोमध्ये निवडली जाणारी मिस खोपोली आणि मिस्टर खोपोली. तसेच गायन व नृत्य स्पर्धाही येथे होते. दरवर्षी खोपोलीसह रायगड जिल्ह्यातून अनेक कलाकार येथे आपला कलाविष्कार सादर करतात. फॅशन शोमध्ये लहान बच्चे कंपनीसह तरुणाई सहभागी झाली होती.